आई शरणाला सोमय माझ्या आई करजा त्यांका जाण मान काल काय महाकाल जगनी पाच तुझ्या कोणापासून माते माझे खरोखरच हा शिमग्याचा पहिला दिवस आहे आणि पहिला हा फाग आहे आणि पहिली होळी आणि पहिला फाग. खरोखरच माते माझे खरोखरच आज पहिला फाग आणि तुझी जनता, तुझी गावगण्या, तुझी मुंबई पासून जी गावगण्या आहे सर्वांच्या पाठीवर साधून उभी आहेस, सर्वांना सुख शांती दे, सुखाचे बालक पाठीवर साधून उभी आहेस आणि हा फाग बोलता पहिला ह्याचा तो मान्य करून घे आणि सर्व गावकऱ्यांना सुख शांती दे, सुखाचे बालक पाठीवर साधून उभी आहेस. आ महादेव.
पहिला उदपान देवा तुम्हा कुठ झाला.
पहिला उजपान देवा तुम्हा कुठ झाला.
समुद्राच्या तरी एका कमलनी पाजला.
समुद्राच्या तरी एका कमलनी पाजला.
काही या कमला एक नाही माई बाप.
मला एक नाही माई बाप.
कल्ला लावा कल्ला कोम गगनाशी गेला.
कल्ला लावा कल्ला कोम गगनाशी गेला.
तो कोमा काय पायती तोडीला.
ओ काय पायती तोडीला.
तो कोम न्याला सुताराच्या रावला.
ओ नेला सुताराच्या रावला.
सुताराच्या रावला नेला उजू सुजू केला.
सुताराच्या रावला नेला उजू सुजू केला.
तो कोम न्याला गवल्याच्या रावला.
ओ नेला गवल्याच्या रावला.
गवल्याच्या रावला नेला तुफानी मर्दिला.
गवल्याच्या रावला नेला तुफानी मर्दिला.
तो कोम न्याला सालियाच्या रावला.
ओ नेला सालियाच्या रावला.
सालियाच्या रावला न्याला कापडानी मर्दिला.
सालियाच्या रावला नेला कापडानी मर्दिला.
तो कोम न्याला सोनाराच्या रावला.
ओ कोम नेला सोनाराच्या रावला.
सोनाराच्या रावला नेला सोन्यानी मर्दिला.
सोनाराच्या रावला नेला सोनानी मर्दिला.
तो कोमा काय पालखी जोडीला.
तो कोमा काय पालखी जोडीला.
सोनियाचे दान भरवा मीरावती ठस.
सोनियाचे दान पर्व मीरावती ढस.
देव पालखी आपण गणपती देव
देव पालखी आपण गणपती देव बस.
सोनियाचे दांड भरव मीरावरती ठस.
सोनियाचे दान भरव मीरावरती ठस.
देव पालखी आपण सोमया देव बस.
देव पालखी आपण सोमया देव बस.
सोनियाचे दांड भरव मीरावरती ठस.
सोनियाचे दान भरव मीरावरती ठस.
देव पालखी आपण चंद्रसूर्या देव बस.
देव पालखी आपण चंद्रसूर्या देव बस.
सोनियाचे दांड भरव मीरावरती ठस.
सोनियाचे दान भरव मीरावरती ठस.
देव पालखी आपण करजाई देव बस.
देव पालखी आपण करजाई देव बस.
सोनियाचे दांड भरव मीरावरती ठस.
सोनियाचे दान भरव मीरावरती ठस.
देव पालखी आपण चणकाई देव बस.
देव पालखी आपण करजाई देव बस.
सोनियाचे दांड भरव मीरावरती ठस.
सोनियाचे दान भरव मीरावरती ठस.
देव पालखी आपण जानाई देव बस.
देव पालखी आपण जानाई देव बस.
सोनियाचे दांड भरव मीरावरती ठस.
सोनियाचे दान भरव मीरावरती ठस.
देव पालखी आपण मानाई देव बस.
देव पालखी आपण मानाई देव बस.
सोनियाचे दांड भरव मीरावरती ठस.
सोनियाचे दान भरव मीरावरती ठस.
देव पालखी आपण जोगेश्वरी देव बस.
देव पालखी आपण दुर्गेश्वरी देव बस.
सोनियाचे दांड भरव मीरावरती ठस.
सोनियाचे दान भरव मीरावरती ठस.
देव पालखी आपण काळेश्वरी देव बस.
देव पालखी आपण कालेश्वरी देव बस.
सोनियाचे दांड भरव मीरावरती ठस.
सोनियाचे दान भरव मीरावरती ठस.
देव पालखी आपण काळकाई देव बस.
देव पालखी आपण काळकाई देव बस.
काली ये मांजरी तुझी काली डवळी पिवळी.
काली माजरी तुझी काली डवली पिली.
सांग सांग पारजा कवड्या राना गेली.
सांग सांग पार कवड्या राणा गेली.
हात पाणी पियाली रे हात राना गेली.
हात पाणी प्याली रे हात राणा गेली.
मर्मकास काप नेलं तिरमकास जाती.
मर्मकाचे काम तिरमकासे जाती.
रामा लक्ष्मण आपण रसळीशी होली.
राम लक्ष्मण आपण रसळीशी होळी.
होली
होली ब्रह्म सत्याच्या कुवारी,
होलिये होलिये ब्रह्म सत्याच्या कुवारी.
तेहतीस कोटी देवा आपण शिमगा खेळती,
तेहतीस कोटी देव आपण शिमगा खेळती.
रामाची सीता खेळली गाली हर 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 हर. चरणाला समय माझ्या ऐकार काय जाणार मान आहे काल काय महाकालच्या गणी पाच सात नागा तुझ्या कमलापासून माते माझे खरोखरच भोलाबाई माते, आज पहिला होळीचा दिवस आणि पहिला फागाचा दिवस आहे. खरोखरच माते माझे तुझा फाग बोलता आहोत, मान्य करून घे. मी खरोखरच तुझी जनता गाव गण्या कोंडा गावाशी गाव गण्या मुंबईपासून तुझी जनता सर्वांना सुख शांती दे, सुखाचे बालक सर्वांना सुख शांती दे, सुखी सांभाळ, सर्वांच्या पाठीवर साधोरूपी आज. आणि खरोखरच मातेमध्ये आय माझे होलाबाई माझे खरोखर तुझी जनता मुंबईपासून गाडी घोडा घेऊन येईल तर त्यांना सुख शांतीमध्ये गावापर्यंत घेऊन ये, सुखाचे आण त्यांच्या पाठीवर साधोरूपी आज आणि त्यांना सुख शांती दे, सुखाचे बालक.
पहिला उदपान देवा तुम्हा कुठ झाला.
पहिला उदपा देवा तुम्हा कुठ झाला.
समुद्राच्या तीरी एका कमल निपादला.
समुद्राच्या कमी एक कमल पाजला.
त्याही या कमला एका नाही माई बाप.
त्याही कमला एक नाही माई बाप.
कल्ला लावा कल्ला कोम गगनासी गेला.
कल्ला लावा कल्ला ओम गगनाशी गेला.
तो कोमा काय कोयती तोडीला.
ओ को माता कोयती तोडीला.
तो कोम नेला सुताराच्या रावला.
ओ कोम नेला सुताराच्या रावला.
सुताराच्या रावला नेला उजू सुजू केला.
सुताराच्या रावला नेला उजू सुजू केला.
तो कोम नेला गवल्याच्या रावला.
तो कोम नेला गवल्याच्या रावला.
गवल्याच्या रावला नेला तुफानी मर्दीला.
गवल्याच्या रावला नेला तुफानी मर्दीला.
तो कोम नेला सालियाच्या रावला.
तो कोम नेला सालियाच्या रावला.
सालियाच्या रावला नेला कापरानी मर्दीला.
सालियाच्या रावला नेला कापरानी मर्दीला.
तो कोम नेला सोनाराच्या रावला.
तो कोम नेला सोनाराच्या रावला.
सोनाराच्या रावला नेला सोन्यानी मर्दीला.
सोनाराच्या रावला नेला सोन्यानी मर्दीला.
तो
कोमा काय पालखी जोडीला.
को माकाय पालखी चोरीला.
सोनियाचे दान भरव मीरावरती ठस.
सोनियाचे दान सर्व मीरावती ठस.
देव पालखी आपण गणपती देव बस.
देव पालखी आपण गणपती देव बस.
सोनियाचे दान भरव मीरावरती ठस.
सोनियाचे दान सर्व मीरावती ठस.
देव पालखी आपण चंद्रसूर्या देव बस.
देव पालखी आपण चंद्रसूर्या देव बस.
सोनियाचे दान भरव मीरावरती ठस.
सोनियाचे दान सर्व मीरावती ठस.
देव पालखी आपण सोमया देव बस.
देव पालखी आपण सोमया देव बस.
सोनियाचे दान भरव मीरावरती ठस.
सोनियाचे दान सर्व मीरावती ठस.
देव पालखी आपण करजाई देव बस.
देव पालखी आपण करजाई देव बस.
सोनियाचे दान भरव मीरावरती ठस.
सोनियाचे दान सर्व मीरावती ठस.
देव पालखी आपण चंडकाई देव बस.
देव पालखी आपण चंडकाई देव बस.
सोनियाचे दान भरव मीरावरती ठस.
सोनियाचे दान सर्व मीरावती ठस.
देव पालखी आपण मानाई देव बस.
देव पालखी आपण मानाई देव बस.
सोनियाचे दान भरव मीरावरती ठस.
सोनियाचे दान सर्व मीरावती ठस.
देव पालखी आपण जानाई देव बस.
देव पालखी आपण जानाई देव बस.
सोनियाचे दान भरव मीरावरती ठस.
सोनियाचे दान सर्व मीरावती ठस.
देव पालखी आपण जोगेश्वरी देव बस.
देव पालखी आपण जोगेश्वरी देव बस.
सोनियाचे दान भरव मीरावरती ठस.
सोनियाचे दान सर्व मीरावती ठस.
देव पालखी आपण कालेश्वरी देव बस.
देव पालखी आपण कालेश्वरी देव बस.
सोनियाचे दान भरव मीरावरती ठस.
सोनियाचे दान सर्व मीरावती ठस.
देव पालखी आपण काळकाई देव बस.
देव पालखी आपण काळकाई देव बस.
काली माजरी तुझी काली डवळी पिवळी.
काली माजरी तुझी काली डवली पिली.
सांग सांग पारजा कवण्या राना गेली.
सांग सांग पारजा कवड्या राणा गेली.
हात पाणी पियाली रे हात राना गेली.
हात पाणी प्याली रे हात राणा गेली.
कर्मकास काप नेलं तिरमकास जाती.
परमकाचे काप नेलं
शिमगा जाती. रामा लक्ष्मण आपण रचनीशी होली. रामा लक्ष्मण आपण रचनीशी होळी. होली ये होली ये ब्रह्म सप्त्याच्या कौवारी. होली ये होली ये ब्रह्म सप्त्याच्या कुवारी. तेहतीस कोटी देवा आपण शिमगा खेळती. तेहतीस कोटी देव आपण शिमगा खेळती. रामाची सीता खेळाय निघाली रे.
हे वाटतंय.
काय बाबू माझी सांग.
ए पोरांनो ऐका,
संजय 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 माझी सांग ना माझी.
इथून जरा पिसान सांभाळून फिरा. हा गवत वगैरे बाजूला आहे.
आणला माझी.
आणलाय.
फुटबॉल फुटबॉल.
जर काठी नाही ना.
कसला?
चला जायला जायला चला जायला उड्या.